Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साध्या कार्यक्रमांमध्ये देखील उठून दिसतील अशा साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. साडीवरील स्त्रियांचे प्रेम हे कोणापासूनही लपलेलं नाही आणि साडीवरील प्रेम हे काही संपत नाही. साडी ही पारंपरिक काळापासून असली तरी साडीमध्ये प्रत्येक स्त्री ही सुंदर दिसतेच. पण कधीकधी स्त्रियांना जाड साड्या नेसायला अजिबात आवडत नाहीत. हलके आणि लुकने सुंदर असणाऱ्या अशाच साड्या त्यांना आवडतात. म्हणून कितीही प्रकारच्या साड्या आपल्याकडे असल्या तरी जेव्हा आपल्याला कोणत्या फंक्शनला जायचं असतं तेव्हा आपल्या कम्फर्ट झोननुसारच आपण ती साडी निवडतो. तुम्ही कोणत्याही कार्यक्रमामध्ये साड्या नेसून जाऊ शकता, पण तुम्हाला जर एका साध्या कार्यक्रमात खूप उठून आणि सुंदर दिसायचं असेल तर साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन तुम्ही नक्की ट्राय करू शकता. पहिली साडी आहे ती म्हणजे रफल डिटेलिंग साडी. सध्या रफल डिटेलिंग साड्या अधिक ट्रेंडमध्ये आहेत. सगळ्यात सुंदर गोष्ट म्हणजे ही साडी अजिबात जाड नाही, म्हणून तुम्ही ही साडी आरामात नेसू शकता. नेसायलाही अगदी हलकी आणि दिसायलाही अतिशय ट्रेंडी मॉडर्न दिसते. तसे तुमच्या नेहमीच्या कॅज्युअल लुकमध्ये ही साडी एक नवीन ताजेपणा आणते, अर्थात एक नवीन लुकचा टच याला आपण म्हणू शकतो. तुम्ही देखील नवीन पॅटर्नच्या आणि डिझाईनच्या रफल साड्या खरेदी करू शकता. यामध्ये सध्या फ्लोरल प्रिंट रफल ही जास्त ट्रेंड करत आहे. कॅज्युअल असो किंवा पार्टी, तुम्ही कोणत्याही कार्यक्रमात ही साडी नेसून जाऊ शकता. जर तुम्हाला जाड साड्या सांभाळता येत नसतील आणि आरामदायी आणि थोडी फॅशनेबल अशी साडी हवी असेल तर नक्कीच तुम्ही या साड्या वापरून बघा. दुसरी साडी आहे ती म्हणजे ब्ल्यू लाईन पॅटर्न साडी. निळा रंग हा अनेकींना आवडतो आणि रॉयल असा हा कलर आहे. साड्यांमध्ये निळ्या रंगाची साडी ही जास्तच उठून दिसते. अगदी सिंपल साड्यांमध्येही निळ्या कलरच्या साड्या खूप सुंदर दिसतात. इतकेच नाही तर या निळ्या रंगाच्या साड्यांमध्ये साध्या साड्यांपासून अगदी डिझायनर ट्रॅडिशनल साड्याही खूप सुंदर दिसतात. जर तुम्ही थोड्या हेल्दी असाल तर ब्ल्यू लाईन साडीमध्ये तुम्ही बारीक दिसू शकता. यामध्ये कॉटन साड्या आहेत, सॉफ्ट सिल्क साड्या आहेत, मिनिमम वर्कच्या डिझायनर साड्याही यामध्ये अधिक सुंदर दिसतात. या साड्यांवर कॉन्ट्रास्टिंग ब्लाऊज घालून तुम्ही या साडीतील लुक अधिक इन्हान्स करू शकता. तिसरी साडी आहे ती म्हणजे पिंक आणि व्हाईट साडी. गुलाबी आणि पांढऱ्या रंगाच्या कॉम्बिनेशनच्या साड्या सर्वांनाच छान दिसतात. तुम्ही देखील एखाद्या नाईट पार्टीसाठी किंवा कॅज्युअल गेट टुगेदरसाठी ही गुलाबी आणि पांढऱ्या रंगाची साडी ट्राय करू शकता आणि या साडीमध्ये तुम्ही हव्या त्या रंगाचे कॉम्बिनेशनही करू शकता. यामुळे काय होईल तर तुमच्या साडीचा लुक वेगळा दिसेल आणि सुंदर आणि उठावदार दिसेल. या साडीवर तुम्ही कॉन्ट्रास्टिंग पिंक कलरचा ब्लाऊज घालून या साडीमध्ये अट्रॅक्टिव्ह आणि स्टायलिश लुक मिळवू शकता. ही साडी डे आणि नाईट दोन्हीसाठी सुंदरच आहे. या साडीवर तुम्ही मोत्याचे दागिने घालू शकता, डायमंड ज्वेलरी घालू शकता. या साडीवर ऑक्सिडाइज ज्वेलरी घालून देखील तुम्ही या साडीमध्ये सोफिस्टिकेटेड लुक मिळवू शकता. चार नंबरची साडी आहे ती म्हणजे ब्लॅक कलरची साडी. जेव्हा आपण साड्यांचा विचार करतो तेव्हा आपल्या मनात रंगीबेरंगी साड्याच येतात किंवा एखादा ब्राईट कलर येतो. पण तुम्हाला माहिती आहे का की काळी साडी किती सुंदर दिसून येते.
कॅज्युअल डिनर्सना, नाईट पार्टीजना या साड्यासोबत तुम्ही कोणताही हेवी ब्लाऊज पेअर करू शकता. जर तुम्हाला एका हेवी पार्टीला जायचं असेल किंवा ट्रॅडिशनल रिसेप्शन असेल, ब्लॅक कलरची साडी खूप शोभून दिसते, मग ती एथनिक असो किंवा वेस्टर्न वेअरमध्ये नेसलेली असो. आणि ब्लॅक कलरचे खास वैशिष्ट्य म्हणजे या साडीसोबत कोणताही कॉन्ट्रास्टिंग ब्लाऊज खूप म्हणजे खूप सुंदर दिसतो. तर मैत्रिणी, अगदी साध्या कार्यक्रमामध्ये छानसं उठून दिसायचं असेल तर या सिंपल पण सोबर पॅटर्नच्या साड्या तुमचा लुक अधिक इन्हान्स करू शकतात आणि तुम्हाला अधिक अट्रॅक्टिव्ह आणि क्लासी लुक देऊ शकतात. त्यामुळे या साड्या तुम्ही नक्की ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.